नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविका झोपल्यानंतर पंकज हळूच तिचा हात बाजूला करतो आणि बरोबर पुरावा मिटवण्यासाठी इथे हळूच दबक्या पावलांनी पंकज आता बाहेर निघालेला असतो. पंकजने आता आपल्या ऑफिसची जी बॅग असते त्या बॅगमध्ये ते एन्व्हलप लपवलेलं असतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे जर उद्या पोलिसांच्या हाती सापडलं ना तर खूप अवघड होऊन जाईल, त्यामुळे मला लगेच हे लपवावं लागेल. असे म्हणून हळूच आत्ता चोर पावलांनी पंकज इकडे किचनकडे आलेला असतो. आता लगेच ते इन्व्हेलपचं पाकिट पंकज फाडतो आणि त्या डस्टबिनमध्ये टाकणार, तेच लगेच लाईट चालू होतात. आता लाईट चालू होताच पंकज घाबरतो आणि समोर बघतो तर समोर आता मीरा हाताची घडी घालून उभी राहून मोठाले डोळे करून पंकजकडे बघत असते. त्याच वेळेस पाठीमागनं सत्य असतं. तेव्हा सत्य हसू लागतो आणि मग लागतो, धूमकेतू अगं आपला लाखात एक चोर सापडला, चोरावरती मोर असणारा चोर आपला. तेव्हा लगेच आता सत्या पटकन इथे निरूपा आणि सुधाकर भाऊंना आवाज देतो आणि मग लागतो, निरूपा ए बाप या पटकन बाहेर, खरा चोर सापडला बरं का. तेवढ्यात आता लगेच सत्या इथे पंकजला ओढतच हॉलमध्ये घेऊन येतो आणि जोरात देविकाच्या दरवाजाला जोरजोरात ठोठावत असतो आणि म्हणू लागते, ए बबडे अगं बाहेर ये, तुझ्या या फुसक्या बबड्याने काय केले प्रताप बघायचे नाही का, ये लवकर बाहेर. तेव्हा आता लगेच आवाज ऐकू येताच देविका उठते आणि म्हणू लागते, पंकज कुठे गेलाय, काय झालंय बाहेर, असे म्हणून ती धावतच इकडे बाहेर येते. तेव्हा आता निरूपा, सुधाकर भाऊ, रवी सर्वजण आलेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए पनोती काय चालू आहे रात्रीचं, काय चालू आहे काय नेमकं तुमचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आपल्याला खरा चोर हवा होता की नाही, तू नेहमी म्हणायची ना आपल्या घरात चोर आहे चोर आहे, मग तो खरा चोर सापडला, आपला लाखात एक असणारा बबड्या चोर, हो की नाही. आता तर निरूपाला धक्काच बसतो, खरंच बबड्याच चोर आहे की काय असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेस आता लगेच इथे मीरा म्हणू लागते, बाबा आपल्या घरातला चोर सापडला, ते कसा सापडला सांगू का, कसं आहे ना चोर अति हुशार होता, पण आम्ही जो डाव आखला ना त्या डावामध्ये चोर बरोबर अडकला आणि आम्ही त्याला रंगे हात पकडले बरं का. पंकज मात्र घाबरलेला असतो, खाली मान घालून उभी असतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए मीरा उगाच काही बोलू नको, माझ्या पंकजवरती चोरीचा आळ करते, मला माहिती ना तुझा भाऊ चोर आहे, त्याच्या गळ्याशी आलंय ना, म्हणून उगाच माझ्या पंकजवरती आळ घेऊ नको, लायकीत राहायचा. तेव्हा आता देविकाने बोट दाखवून मीराला खडचावून सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए बबडे अगं आधी तिचं ऐकून तरी घे. तेव्हा मीरा आता देविका जवळ येते आणि देविकाला म्हणू लागते, देविका अजून मी माझी लायकी दाखवलीच नाही, अगं तुझा नवरा चोर आहे आणि मी त्याला रंगे हात पकडले. देविकाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए अरे पुसक्या आता तू पकडला गेलाय, आता सांग की तुझ्या तोंडाने नेमकं कशासाठी आणि का चोरी केली, सांग की पटकन सांग. तेव्हा लगेच आता इथे त्या निरूपाला म्हणू लागतो, अगं निरूपा, त्या दिवशी तू काय बोलली होती? जर माझा मुलगा चोर असता तर मी त्याचं असं थोबाड फोडून लाल केलं असतं आणि त्याची कॉलर पकडून त्याला ओढत पोलीस स्टेशनला नेलं असतं, हो की नाही? असंच म्हटली होती ना तू? मग मग आता कसली वाट बघती निरूपा? अगं जा ना, पोलिसांना बोलव ना. अगं ए बबडे, अगं जा ना पटकन. तुझा कोण हा काय म्हणत असते तू त्याला? बेबी. हा बबडीचा बेबी आणि निरूपाचा बबड्या, हो की नाही? आता तो चोर निघालाय, त्यामुळे ना पटकन जा आणि पोलिसांना फोन करा. तेव्हा देविका म्हणू लागते, हे शक्यच नाहीये, पंकजने चोरी केलीच नाही, उगाच त्याच्यावरती आळ घेऊ नका. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो का, मग थांबा, मला ना पंकजला काही प्रश्न विचारते, मी ते प्रश्न विचारते आणि मग बघूया. तेव्हा निरूपा आता मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, उगाच नाटकं करू नको आणि हे जे काय चालवलंय ना ते बंद कर. जर आता माझ्या पंकजला काही बोलली आणि त्याच्यावर जर आळ घेतला ना तर तुला या घरातनं बाहेर काढेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई चालेल, या घरातनं मला बाहेर काढा, पण त्याआधी मी पंकजला काही प्रश्न विचारणार. तेव्हा आता निरूपा आणि देविका तर मीराकडेच बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू, एकदम करेक्ट, विचार विचार, या पुसक्याला जे काही विचारायचं ना ते विचारून घे. तेव्हा मीरा आता पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, पंकज तुझा पगार झाला? कुठल्या ऑफिसमध्ये आहे तू नोकरीला? सांग की पंकज. पंकज मात्र खाली मान घालून उभा असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे फुसक्या, अरे धूमकेतू काय विचारते, तिच्या प्रश्नांची उत्तरं दे, सांग सांग तुझा पगार झाला का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो हो, म्हणजे ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, अशी कुठली कंपनी आहे जी अशी महिन्याच्या मध्येच पगार देते? आधी पगार देतच नाही आणि अचानक एकखटी एवढा पगार देते का? अशी कुठली कंपनी, आम्हाला तरी तिचं नाव सांग की. आता निरूपाला तर धक्काच बसतो, कारण फुसक्या तर नोकरीलाच नाही आणि मग याचा पगार कसा काय झाला? तेव्हा मीरा म्हणू लागते, ज्या दिवशी घरातनं पैसे गायब झाले, चोरी झाले, त्याच दिवशी पंकज बरोबर तू साठ हजारांची तिकीटं खरेदी केली, याचा अर्थ काय समजायचा? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए मीरा, त्याने स्वतःच्या कमाईवरती ही तिकीटं काढली हा, तुला का त्रास होतो ग? आणि आम्हाला जायचंय फिरायला, तुला काय प्रॉब्लेम आहे? आता मात्र लगेच निरूपाला संशय आलेला असतो, म्हणजे पंकजच चोर आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, देविका थांब, तुला बघायचंय ना तुझा नवरा चोर आहे. आता लगेच मीरा पटकन इथे पंकजच्या हातात जे पॉकेटचे तुकडे केलेले असतात ते कागद ओढून घेते. आता त्यावरती शिक्का असतो, रेल्वे कर्मचारी निवृत्तीवेतन असा शिक्का बघताच आता सगळ्यांना धक्काच बसतो. याचा अर्थ पंकजच चोर आहे याची सगळ्यांना खात्री झालेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए बबडे, आता बसला का विश्वास? आम्ही सांगत होतो ना, हाच आहे आपला लाखात चोर. आणि ए फुसक्या, आता तुझ्या तोंडाने सांगतो का मी सांगू काही? का धूमकेतू आणि मी कसं आहे तुला माहिती आहे ना, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही सत्य शोधूनच काढत असतो. त्यामुळे बबड्या जे काय आहे ना ते तोंडाने सांगून टाक. आता मात्र लगेच निरूपा तर पंकजकडे न बघता खाली मान घालून उभी असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा, तू का खाली मान घालून बघते? आता सरळ मान करून बघ की इकडं तुझ्या बबड्याकडे बघ. त्या दिवशी तर तुम्ही दोघी बबडी आणि तू निरूपा दोघींनी मिळून त्या राजवरती आळ घेतला ना, पोलिसांना बोलावलं ना, मग आता का थांबलायत? आता तर खरा चोर समोर आलाय ना, त्यामुळे पटकन पोलिसांना फोन करा आणि या खऱ्या चोराला ना पोलिसांच्या ताब्यात द्या. इथे देविकाला तर आता पंकजचा रागच आलेला असतो. तेव्हा लगेच आता इथे सत्या निरूपासमोर पंकजला ओढत नेतो आणि म्हणू लागतो, अगं ए निरूपा, अगं विचार की तुझ्या या बबड्याला जा विचार ना, याला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं ना, हो की नाही, विचार पटकन. तेव्हा लगेच आता पंकज मात्र खाली मान घालून उभा असतानाच देविका म्हणू लागते, अरे पंकज तू का गप्प बसलाय? अरे बोल ना काहीतरी, तू सांग ना या लोकांना तू चोरी नाही केली, ते तिकीटं तू तुझ्या पगारात आणले की नाही, मग कशाला लपवतोय, सांग की आता. तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, ते मी. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, तू एक काम कर, तुझा पगार झालाय ना, ती रिसिप्ट दाखव या सगळ्यांच्या तोंडावरती मार, म्हणजे हे सगळे कसे गप्प बसतील, जा पटकन घेऊन ये. आता पंकज मात्र तिथे शांतपणे उभा असतो. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज अरे सत्यजित काय बोलतोय, याचा अर्थ तू आपल्या घरात चोरी केली, असा कसं वागू शकतो पंकज? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे पंकज काय उभा ब-, उभी राहिलाय तू, जा ना पटकन, जा रिसिप्ट घेऊन ये आणि दाखव सगळ्यांना. पंकज मात्र गप्प उभा असतानाच बघता सुधाकर भाऊ त्याच्यावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, पंकज मला अशी अपेक्षा तुझ्याकडनं कधीच नव्हती रे, माझाच मुलगा माझ्या घरात चोरी करतो याची मला लाज वाटते. अरे आधी मी तुला स्वतःहून एवढे पैसे दिले होते, पस्तीस लाख दिले होते, ते पस्तीस लाख घेऊन तू फरार झाला होता आणि त्यानंतर माफी मागितली, बाबा मी पुन्हा कधीही असं करणार नाही, माझ्या पाया पडला, शपथ घेतली आणि पुन्हाही तू तेच वागला. बास पंकज, तुझ्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती म्हणजे नव्हती. आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे याचा अर्थ घरात चोरी माझ्या बबड्यानेच केली, आता मी काय बोलू या बबड्याला ना, मला काही कळतच नाही. आणि आता जर मी काही बोलले नाही ना तर हा सत्या आणि ही मीरा पोलिसांना बोलवेल आणि बबड्याला पोलिसांच्या ताब्यात देईल, त्याआधी मला काहीतरी करावं लागेल, मलाच काहीतरी करावं लागेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे हो सॉरी, चुकलंच ना माझं, आजकाल ना माझं वय झालंय ना, माझ्या लक्षातच राहत नाहीये, खरंच ना सॉरी. तेव्हा लगेच आता सत्या मीरा सर्वजण निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय म्हणायचंय तुला, कशाबद्दल सॉरी म्हणते? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, चुकलं ना माझं, सॉरी हा, त्या दिवशी ना मीच हे पैसे पंकजला दिले होते. आता तर सर्वजण निरूपाकडे बघू लागतात, काय निरूपा तू पैसे दिले? सत्या आता निरूपाला विचारू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ते याला तिकीटं खरेदी करायची होती ना आणि याचा पगार अजून झाला नव्हता, त्याला वेळ होता पगार व्हायला, म्हणून मीच त्याला म्हटलं की मी तुला तोपर्यंत पैसे देते आणि तुझा पगार झाला की तू मला पुन्हा वापस पैसे दे, म्हणून मीच ते पंकजला पॉकेट दिलं होतं. आता लगेच पंकज म्हणू लागतो, हो मम्मा बरं झालं तू बोलली हा, मला वाटलं होतं आता तूही गप्प बसते की काय, आणि हे लोक तर माझं काही ऐकूनच घेणार नाही, मी कितीदा सांगण्याचा प्रयत्न केला असता तरी या लोकांनी माझं ऐकलंच नसतं, बरं झालं मम्मा तू सांगितलं. निरूपा पण मात्र रागानेच पंकजकडे बघत असते, कारण खरा चोर तर हा पंकजच आहे. पण आता केवळ पंकजला वाचवण्यासाठी निरूपा त्याची बाजू घेत असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो जर हे सगळं आधी माहीत होतं तर मग माझ्या भावावरती का चोरीचा आळ घेतला? का त्यांना नको नको ते बोलले तुम्ही? आत्ता मला काय बी माहीत नाही, लगेचच्या लगेच केस मागं घ्यायची आणि माझ्या राजला जेलमधनं बाहेर काढायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो सॉरी, खरंच माझ्या लक्षात राहिलं नव्हतं, चुकून झालं हे सगळं, मी लगेच फोन करते पोलीस स्टेशनला आणि लगेच राजला सोडवते. असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस देविका आता रागाने पंकजकडे बघू लागते आणि तिथनं आतमध्ये निघून जाते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देवी देवी प्लीज माझं ऐकून घे. असे म्हणून आता तिच्या पाठोपाठ रूममध्ये धावतच निघालेला असतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाप बघितलं आपली धूमकेतू काय भारी ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो माझी सूनच आहे ती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे कसला डाव आखला धूमकेतूने आणि खरा चोर शेवटी पकडला. बघितलं ना कसा खाली मान घालून उभा होता. आणि बाप तुला माहिती आहे आपली धूमकेतू जर वकील असती ना, अरे बापरे सगळ्यांची अशी बोलती बंद केली असती. तेव्हा रवी म्हणू लागतो, आपली मीरावहिनी आहेच अशी, ती जे काही काम करते ना ते अगदी योग्य पद्धतीने आणि बरोबर करते, त्याचा निकालच लावते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो तशी ती वकील आहे पण माझ्याबरोबर जर भांडायला लागली ना बाप, ती खूप डेंजर आहे बरं का. याचा अर्थ मला असं म्हणायचं आहे ती वकील नाही डिटेक्टिव्ह आहे, डिटेक्टिव्ह, सगळ्याचा कसा शोध घेते ती, एकदम भारी आहे ना. तेव्हा मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, हो आता आपल्याला राजला सोडवायचे, चला पटकन. असे म्हणून सत्या आणि मीरा इकडे पोलीस स्टेशनला निघालेले असतात. तरी ते पोलीस स्टेशनमध्ये आता संजय ते राजला म्हणत असतो, कसं आहे ना पैसेवाले जेलमधनं बाहेर सुटतात पण गरीब लोकांचं काय बी खरं नसतं, ते इथे जेलमध्ये सडतात आणि ते पण तुझी काही चूक नसताना तू जेलमध्ये आलाय, आता तर तुला कोणी इथनं बाहेर काढणारच नाही, त्यामुळे तू आता इथेच सडणार. राज मात्र खूपच घाबरलेला असतो. इथे संजय आता त्याला आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी नको नको ते बोलत असतो, राजला घाबरवत असतो. पण मात्र राजने आपल्या ताईने सांगितल्याप्रमाणे संजयची काही साथ द्यायचीच नाही असं ठरवलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता हवालदार साहेब येतात आणि म्हणू लागतात, राज चल तुझी केस मागे घेतली, तुझी सुटका झाली बरं का. राजला मात्र खूपच आनंद होतो. संजय आता राजकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा आणि सत्याही तिकडे आलेले असतात. त्याच वेळेस राज आता संजयला म्हणू लागतो, ए संजय मी तुला म्हटलं होतं ना माझ्या ताईला मी वचन दिलंय आणि मी यापुढे चुकीच्या मार्गाला कधीही जाणार नाही. आणि माझी ताई मला म्हणाली होती कितीही काही झालं तरी तू तुझा खरेपणा सोडू नको, खरं नेहमी सत्य असतं आणि नेव शेवटी सत्याचाच विजय होतो, एवढं लक्षात ठेवायचं असं माझ्या ताईने सांगितलं होतं. आणि बघितलं संजय, आज शेवटी सत्याचा विजय झाला, मी निर्दोष आहे, मी निघालोय आता जेलमधनं बाहेर. तेवढ्यात आता लगेच मीरा आणि सत्या आलेले राजला समोर दिसतात. तेव्हा राज पटकन बाहेर येतो आणि आपल्या मीराताईला मिठी मारतो.
जोरजोरात रडू लागतो. मीरा आता त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, राज आता तू बाहेर आलाय की नाही, आता रडायचं नाही बरं का. तेव्हा राज म्हणू लागतो, मीराताई मी सांगत होतो, मी खरंच काय नव्हतं केलं गं, माझी यात काहीच चूक नव्हती. त्यावर मीरा म्हणू लागते, राज मला माहीत होतं, मी तुझ्यावरती थोडा तरी संशय घेतला का? नाही घेतला ना. अरे जरी कुणाचाही विश्वास नसला ना तरी माझा माझ्या भावावरती पूर्णपणे विश्वास होता. मला माहीत होतं त्याची या सगळ्यात काही चूक नाही आहे. मग बघ मी तुला बाहेर काढलं की नाही आता, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, आता आपल्याला घरी जायचे. असे म्हणून सत्या आणि मीरा आता दोघेही राजला घेऊन घरी निघालेले असतात. तरी ते आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीराने आपल्या आईला, भावाला आणि मधूला तिघांनाही आपल्या घरी बोलावलेलं असतं. आता मात्र निरूपा मुद्दामहून मीराबरोबर चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असते, कारण आता तिची चोरी पकडली असते ना, म्हणजे पंकजला थोडक्यात शिक्षा होऊ नये म्हणून हे सगळं गोड गोड बोलणं तिचं चालू असतं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, चला चला बसा इथे सर्वजण. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते का सासूबाई कसं आहे ना, काल चोर पकडला गेलाय आपला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आता कसं आहे ना, सगळ्याचा शेवट गोड झाला की नाही, सगळं काही गोड मानून घ्यायचं असतं, आता ते विसरून जा, ते चोरीचं काढूच नका. अगं मीरा तू बघत काय बसली, आपल्या घरात पाहुणे आली की नाही, मग जा बरं पटकन त्यांच्यासाठी काहीतरी चहा पाण्याचं बघ की. तेव्हा मीरा आता खडसावून निरूपाला सांगू लागते, सासूबाई त्यांच्या चहा पाण्याचं तर मी बघणारच आहे, पण त्याआधी तुम्हाला माझ्या घरच्यांची माफी मागायची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धुमकेतू एक नंबर भारी. मीराची आई मात्र घाबरलेलीच असते आणि ती निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय बोलते? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो माझ्या घरच्यांचा जो अपमान झालाय ना त्यामुळे त्यांची तुम्हाला माफी मागावीच लागेल. तर मित्रांनो आता मीरा निरूपाला कशी माफी मागायला लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.